बाराच वेळ गेला एकवीस साडी. सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा, पट्टी आहे पट्टीचा वापर करा आणि झेंड्यावाल्याला सहकार्य करा. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील एकवीस सुटला. एकवीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी बाद झाली. सात गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतं एकवीस मध्ये सेमी साडी पात्र. बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कसपणाला अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला पाठीमागणं येऊन चिटकला.
नाव त्याचं गणेश ड्रायव्हर. लढत दिली काय? हात वर करणार आहे, मधनं पळणार ए, मधनं पळणार आहे. ऑलिम्पिकला काय पद द्यायचं का तुम्हाला?
लिंबाची वाडी आणि बोरावळेकर या ठिकाणी स्टेजशी संपर्क साधा.
वळवा चला बावीस वळवा.
अय गाड्या सोडून येणार, या बाहेर या. वळवा झेंडेवाले बावीस लावून घ्या.
गाडी क्रमांक एकवीस चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी.